ही घटना आहे केरळ येथील. या आहेत मल्लमपूर केरळ येथील गणिताच्या शिक्षिका. एके दिवशी त्यांच्या एका विद्यार्थिनीने त्यांना रेल्वे स्टेशनजवळ भीक मागताना पाहिलं, पण त्यांना नीट ओळखलं नाही. नंतर विद्यार्थिनीच्या लक्षात आलं की त्या आपल्या वर्ग शिक्षिका आहेत म्हणून. त्या विद्यार्थिनीने त्यांना विचारलं, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही स्थानकावर काय करत आहात? त्या म्हणाल्या, मी सेवानिवृत्त झाल्यानंतर माझ्या मुलांनी मला सोडलं, तेव्हापासून मी बेघर झाले, त्यामुळे मी रेल्वे स्थानकासमोर भीक मागत आहे. रडणाऱ्या विद्यार्थिनीने त्यांना घरी आणून चांगले कपडे, जेवण दिलं आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था देखील केली. त्यांनी सर्व शिक्षित शाळा मित्राशी संपर्क साधला. त्या सर्वांनी मिळून त्यांना राहण्यासाठी एक चांगल्या ठिकाणी हलवलं आणि त्यांचं आयुष्य कायमचं बदललं. त्यांच्या मुलांनी त्यांना सोडलं, परंतु त्यांनी शिकवलेल्या मुलांनी नाही. इतर मुलांवर प्रेम करा जसे तुम्ही स्वतःच्या मुलावर प्रेम करता, कारण उद्या काय घडेल हे कोणालाही माहीत नाही.